सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
Vengurle शहरातील कॅम्प गवळीवाडा भागात वास्तव्यास असलेल्या 43 कुटुंबांनी मतदानावर बहिष्कार घातलाय. सातबाराबाबत शासनाकडे वारंवार पाठपुरावा करून तसेच उपोषण करूनही दखल न घेतल्याने हा बहिष्कार घालण्यात आलाय. निवडणूक प्रक्रिया संपल्यानंतर रहिवाशांनी याबाबत माहिती दिली.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
आम्ही हे इलेक्शनवर जो बहिष्कार घातला त्याला मुख्य कारण म्हणजे हे आपलं जे गव्हर्नमेंटचं सरकार आहे ते आणि हे राजकारणी जे लोक आहेत त्यांच्यामुळे घालावं लागलं आम्हाला. कारण हे राजकारणी लोक जे काम सांगतात त्या सहकाऱ्यांना, त्यांच्या म्हणजे अधिकाऱ्यांना, ते अधिकारी कुठल्या प्रकारे काम करत नाहीत आणि ह्याचा दबाव सुद्धा ते आणत नाही. म्हणजे त्यांना मग कुणालाच आमचं काम करायचं नाही.
गेली अनेक वर्ष आम्ही लढा लढतोय की सातबाराच्या ठिकाणी आपली नावच लागावीत म्हणून, पण शासनाच्या वेळ काढू धोरणामुळे आत्तापर्यंत ह्याच्यावर कोणतीच कार्यवाही झाली नाही. आम्ही 26 जानेवारी 2019ला शासनाला सांगितलं आहे की ह्या वेळेत आमची कामं पूर्ण करा, नाही तर येणाऱ्या लोकसभा निवडणुकीला आम्ही बहिष्कार टाकू. परंतु शासन ह्याच्यावर काही गांभीर्याने लक्ष दिलं नाही, म्हणून आज आम्हाला ह्या आमचा जो हक्क आहे त्यावर आम्ही हक्कावर बहिष्कार टाकतो. आमच्या ह्या गवळवाड्यामध्ये जवळपास 43 कुटुंबांचा हा प्रश्न आहे. 43 कुटुंबांचे सातबाराच्या सदरी आमची नावं लागलेली नाही, म्हणून 200 एकूण मतदार 217 आहेत 43 कुटुंबांचे. अशा घरातले कोणी मुलं किंवा जे 18 वर्षावरील मुलं आणि लेडीज कोणीच ह्या मतदानावर आम्ही हक्क बजावला नाही. आणि ह्या असं होऊन सुद्धा आम्ही पुन्हा एकदा शासनाचा आम्ही निषेध करतो ह्या बहिष्कार टाकून.
उतारा मिळण्यासाठी आम्ही आता जवळजवळ 20-25 वर्ष हा एक लढा करत आहोत, कॅम्प गवळीवाडा रहिवासी संघ, आणि अजूनपर्यंत आम्हाला ह्या गोष्टीत न्याय मिळाला नाही. त्यासाठी आम्ही 26 जानेवारीला उपोषणाला बसलो होतो. त्यावेळेला गिरप सरांनी आम्हाला सांगितलं होतं की तुमचा 15 दिवसामध्ये आम्ही निर्णय लावू. तोपर्यंत निर्णय न लावल्यावर त्यांनी त्यावेळेला सांगितलं होतं की तुम्ही जर 15 दिवसात निर्णय लावलात नाही तर येणाऱ्या हंगामी इलेक्शनला आम्ही बहिष्कार घालणार आहोत, हे त्यांना आम्ही त्याच वेळेला सांगून दिलेलं होतं. आणि त्याप्रमाणे वाट बघितली, त्यांना आचारसंहिता लागेपर्यंत त्यांना मी सतत फोन करत होते की केव्हा आमचं काम होणार आहे, केव्हा आमचं काम होणार आहे. पण त्यावेळेला मॅडम आता आचारसंहिता चालू झाली आहे. म्हणजे उपोषण झाल्यापासून जवळजवळ 2 महिने 15 दिवसांनी आचारसंहिता चालू झाली आणि तेवढ्या अवधीमध्ये त्यांनी आमचं काम न केल्यामुळे आम्ही आज बहिष्कार घातलेला आहे.